Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगावमध्ये बैलपोळा सण उत्साहात साजरा. बदलत्या काळात पारंपरिक सणाला नवे रूप. मारेगाव येथे आधुनिक युगात शेती पद्धती बदलत असल्याने बैलांचे महत्त्व कमी होत असले तरी मारेगावमध्ये पारंपरिक बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या वर्षीच्या बैलपोळ्याला भारतीय जनता पक्षाने विशेष रंग भरला. उत्कृष्ट बैलजोडी आणि त्यांच्या सजावटीला पारितोषिक देऊन शेतकऱ्यांच्या या प्राचीन परंपरेचे गौरव करण्यात आले. जिल्हाध्यक्ष तारेंद्र भाऊ बोर्डे यांच्या हस्ते पारंपरिक वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रथम पारितोषिक पंकज वसंता बदकी, द्वितीय पारितोषिक मनोज जीवन कापसे आणि तृतीय पारितोषिक सुरेश गणपत मस्की यांना देण्यात आले. सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांच्या कष्टाचे कौतुक करण्यात आले. यावेळी मारेगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष डॉक्टर मनीष मस्के, वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर, अनुप महाकुलकर, शहराध्यक्ष बीजेपी राहुल राठोड, नगरसेवक प्रशांत नांदे, तालुका संघटक रवी टोंगे, शेख इस्माईल, डोमाजी भादेकर, सचिन देवाळकर, दुष्यंत निकम, दत्तू लाडसे आदी मान्यवर उपस्थित होते. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.
सर्वप्रथम सर्वांना पोळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शेतकऱ्यांचा आवडता सण, ज्याच्यामुळे शेती ही असंभव आहे, अशा शेतकऱ्यांच्या खऱ्या मित्राचा सण म्हणजे पोळा. या दिवशी शेतकरी आपल्या सोबत राबणाऱ्या बैलाला सजवून मारुतीच्या पाड्यावर आणून पूजा करून या ठिकाणी पोळ्यामध्ये नेत असतो. या सणाच्या दिवशी सगळ्यात मोठा उत्साह महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारा भारतामध्ये मनवल्या जातो. आज मारेगाव आणि मारेगाव क्षेत्रात असलेल्या मोठ्या गावांमध्ये सुद्धा या मोठ्या प्रमाणात पोळा भरलेला आहे. आम्ही सर्व या ठिकाणी माझे मित्रमंडळी, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी मारेगावमध्ये सजावट स्पर्धासुद्धा घेतली आहे. या ठिकाणी उत्कृष्ट बैल सजावट स्पर्धा घेण्यात आली आहे आणि याचा निर्णयसुद्धा शेतकरी बांधवच करणार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत की अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या हर्ष उल्हासाने आपापले बैल घेऊन या ठिकाणी पोळ्यात सहभागी होत आहे. संस्कृतीला व सभ्यतेला शोभेल अशा गणवेशामध्ये आपापल्या घरच्या बैलजोड्या सजवून या ठिकाणी शेतकरी बांधव येऊ लागले आहेत. पुनश्च एक वेळा सर्वांना पोळ्याच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.